Speaker check.
गोऱ्या गोऱ्या गालावरी फुलली लाजची लाली ग पोरी नवरी आली.
Check.
सुनईच्या सुरामंदी मुखडा बोलतो तारी ग पोरी नवरी.
Check.
ओके, तर नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ एकदम खास आणि इंटरेस्टिंग झाला आहे, तर तुम्ही बाकी व्हिडिओ कंप्लीट शेवटपर्यंत बघा. आणि अजून पण आपल्या चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सिलेक्ट करा. अशाच पद्धतीने नवीन आणि जबरदस्त व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती डेली बघायला मिळेल, त्यामुळे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, तुम्हाला आजचा जो व्हिडिओ आहे ते कोणत्या टॉपिकवरती पाहिजे झालेले आहे ते माहितीच आहे मित्रांनो. आणि पुढचे व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती पाहिजे ते कमेंट करून नक्की सांगत चला मित्रांनो, त्यावरती शंभर टक्के व्हिडिओ घेऊन येत असतो. तर मित्रांनो, लग्न व्हिडिओवरती आपण जे स्टेटस क्रिए क्रिएट केलेलं आहे मात्र ते पण आपण नवरी आली या सॉन्गवर, तर एकदम इंटरेस्टिंग झालं आहे. बाकी व्हिडिओ कंप्लीट शेवटपर्यंत बघा. तर तुम्हाला काय करायचं मित्रांनो, अशा पद्धतीने मेन बीटमार्क प्रोजेक्ट आणि शेकी बीट इम्पोर्ट करून घ्यायची. करून झालं तर मेन बीटमार्क प्रोजेक्टमध्ये अशा पद्धतीने येऊन जायचं मित्रांनो. अशा पद्धतीने आल्यानंतर तुम्हाला काय करायचं, इथे बीट व्यवस्थित पद्धतीने मी इथे लावून दिलेलं आहे. बाकी तुम्हाला प्लस आयकॉन इथे प्लस आयकॉनमध्ये आल्यानंतर इथे मीडियामध्ये जाऊन मित्रांनो तुम्हाला जो काय आता नवरीचे जे काय फोटो असतील तुमच्या, जे तुम्ही लग्नाचे व्हिडिओ बनवत असाल त्या नवरीची इमेज तुम्हाला इथून ॲड करायचे. तर प्लसमध्ये जाऊन मीडियामध्ये जाऊन अशा पद्धतीने वरती थ्री डॉट जाऊन फिल स्क्रीन एरियावरती टच करून जो काही तुमचा राहिला एक्स्ट्रा पार्ट डिलीट करून घ्यायचा. व्यवस्थित पद्धतीने तुम्हाला चार पॉईंट पाच चार शो म्हणजे इमेजेस जे काय तुम्हाला ॲड करून घ्यायचे मित्रांनो. तर अशा पद्धतीने मी जेवढे पण इमेज असतील ते मी इथे फटाफट ॲड करून घेतो. ओके, तर बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने जेवढे पण इमेज होते ते तुम्ही सर्व ॲड करून घ्यायचे. बाकी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, काय विषय नाही. तर मी समजण्यासाठी थोडंसं इमेज ॲड करून घेतलं एकदम कडक पद्धतीने. तर मित्रांनो, तुम्हाला करायचं फर्स्टला यायचा प्लस आयकॉन आणि इथे मीडियामध्ये आल्यानंतर तुम्हाला इथून पाहिलं तर ब्लॅक शॉर्ट पेज ॲड करून घ्यायची, बाकी काय नाही. तर थोडं आपलं alight motion कमी म्हणजे स्लो पद्धतीने काम करत आहे मित्रांनो, काही विषय नाही. तर बाकी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला आणि लाईक वगैरे करून टाकत चला. तुम्हाला काय व्हिडिओच्या शेवटपर्यंत शॅडो तुम्हाला ॲड करून घ्यायचा. ॲड झाल्यावरती तुम्हाला फर्स्टला यायचं प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जायचं मित्रांनो. अशा पद्धतीने प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये आल्यानंतर तुम्हाला एक पी एन जी दिला आहे मित्रांनो, नवरी नावाची, तो वाला पी एन जी ॲड करून घेऊ चला मित्रांनो. एकदम खसर खतरनाक आणि विषय पद्धतीने मॉनिटरच्या ऑप्शनमध्ये जाऊन याला खालती खेचून घ्यायचं, व्यवस्थित पद्धतीने सेट करायचं आहे. नंतर व्हिडिओच्या शेवटला पण जाऊन अशा पद्धतीने लावून घ्यायचं. पण तुम्हाला काय तर बॅक होऊन प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये आल्यानंतर तुम्हाला इथून एक बॉर्डर पी एन जी पण दिलेला आहे, तो वाला तुम्ही इथून ॲड करून घ्यायचा आहे.
तर सर्व मटेरियल तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने एकदम विशाळ पद्धतीने दिलेलं आहे, बाकी काही नाही. व्हिडिओ कंप्लीट शेवटपर्यंत बघितलं तर तुम्हाला कळून जाणार आहे. बाकी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यानंतर इथे अशा पद्धतीने शेवटपर्यंत करून घ्यायचं. करून झाल्यावरती मित्रांनो ऑलरेडी आपलं तर थोडंसं काम झालं आहे व्हिडिओचं. तुम्हाला सिम्पली बॅक होऊन जायचं. बॅक आलं तर सेकंड पार्ट ओपन करून घ्यायचं तुम्हाला अशा पद्धतीने. ओपन झाल्यावरती मित्रांनो इथे इमेज तिथे डिलीट झालेलं दाखवतात, बाकी काय विषय नाही. तर तुम्हाला फर्स्टवाल्या इमेजवरती टच करायचं, इफेक्टमध्ये जायचं, तीन डॉट जायचं, कॉपी पुट करायचं. कॉपी पुट केल्यानंतर तुम्हाला काय करायचं, सिम्पली बॅक यायचं मित्रांनो. बॅक आल्यावरती मेन बीट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायची आणि ओपन झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला काय काय करायचं, आता फर्स्ट इमेजवरती तुम्हाला टच करून घ्यायचं, इफेक्ट म्हणजे तीन डॉट जाऊन पेस्ट इफेक्ट करायचा आणि सेकंड पण फोटोवरती टच करून इफेक्ट म्हणजे तीन डॉट जाऊन पेस्ट इफेक्ट करायचा. तर हे इमेज तुम्हाला कुठपर्यंत पेस्ट करत जायचं मित्रांनो ते तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. बाकी व्हिडिओ कंप्लीट शेवटपर्यंत बघा, समजत असेल इफेक्ट कुठे लावायचा. तर तुम्हाला सिम्पली काय करायचं मित्रांनो, चौदा पॉईंट पंधरापर्यंत तुम्हाला जो तो पहिला इफेक्ट पेस्ट करायचा, नंतर बॅक यायचं मित्रांनो. अशा पद्धतीने बॅक आल्यानंतर तुम्हाला सेकंड इफेक्ट ओपन करून घ्यायचं मित्रांनो. तर इथे alight म्हणजे थोडंसं हे करताय मित्रांनो, थोडंसं कमी म्हणजे स्लो पद्धतीने काम करताय मित्र, काही विषय नाही. तर तुम्हाला सेकंड फोटोवरती टच करून इफेक्ट म्हणजे थ्री डॉट जाऊन कॉपी पुट करून घ्यायचं आहे. कॉपी झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला करायचं सिम्पली बॅक यायचं आहे. बॅक आलं ते मेन तुम्हाला प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने ओपन झाल्यावरती तुम्हाला चौदा पॉईंट पंधराच्या बीटपाशी जायचं मित्रांनो. मी तुम्हाला दाखवून देतो. तर बघू शकता चौदा पॉईंट पंधराच्या बीटला आल्यानंतर जो काही इमेजेस पहिलावाला भेटेल त्यावरती टच करून इफेक्ट म्हणजे थ्री डॉट जाऊन पेस्ट इफेक्ट करायचा. सेकंडवाला फोटो सोडून द्यायचा मित्रांनो आणि थर्डवाल्या फोटोवरती टच करून इफेक्ट म्हणजे तीन डॉट जाऊन पेस्ट इफेक्ट करायचा. आणि हा जो आपला फोटो इमेज कोणता होता, थर्डवाला सोडून फोर्थवाला सोडून द्यायचा आणि फाईव्हवाला पेस्ट करायचा. अशा पद्धतीने एक एक इमेजेस तुम्हाला एकाड एक इमेजेस पेस्ट करून घ्यायचं आहे. नंतर तुम्हाला बॅक येऊन जायचं मित्रांनो. अशा पद्धतीने बॅक आल्यानंतर main sorry second part open करून घ्यायचं पुन्हा. तर लास्टचा फोटो आपल्याला इफेक्ट कॉपी करायचा, लास्ट फोटोचा त्या फोटोवर टच करायचं, तुम्हाला इफेक्ट म्हणजे तीन डॉट जायचं, कॉपी पुट करून तुम्हाला बॅक येऊन जायचं. तर अशा पद्धतीने बॅक आल्यानंतर मेन बीट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचे मित्रांनो. आणि ओपन झाल्यावरती तुम्हाला चौदा पॉईंट पंधराच्या बीटपाशी जाऊ जायचं मित्रांनो पुन्हा एकदा. तर इथे आल्यानंतर तुम्हाला बघू शकता, तर आता इथून इमेज पहिलावाला पेस्ट केला आहे आपण, बाकी सेकंडवाला बॅक दिला होता, सेकंडवर ते टच करून इफेक्ट म्हणजे तीन डॉट जाऊन पेस्ट इफेक्ट करायचा. अशा पद्धतीने तुम्हाला जे इमेज बॅक दिले होते एक एक काडी म्हणजे एक एक इमेज बॅक दिले होते बीटमध्ये, ते सर्व इमेजेस तुम्हाला पेस्ट करून घ्यायचे मित्रांनो. एकदम विश्वास पद्धतीने नवरीचं स्टेटस जे ते क्रिएट होऊन जाईल. बाकी तुमच्या फोटोवरती जे काही तुमची नवरीचे व्हिडिओ बनवत असेल त्याचे इमेजेस तुम्ही ॲड करून घ्यायचे, बाकी इफेक्ट वगैरे लावायचा, एकदम विश्वास पद्धतीने स्टेटस तुमचं क्रिएट होऊन जाईल. व्हिडिओ इथपर्यंतच होता मित्रांनो. तुम्हाला जर हे इंटरेस्टिंग आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन ऑलवर सिलेक्ट करा. अशा पद्धतीने नवीन आणि जबरदस्त व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलची डेली बघायला मिळेल, त्यामुळे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो भेटूया एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.